आज नाशिक जिल्ह्यातून मोठ्या संख्येने भारतीय कम्युनिस्ट पक्ष आयटकच्या वतीने मोठं धरणे आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत.
तो आपण काही सोडणार नाही. हक्काचं आहे ते आपण मिळवल्याशिवाय थांबणार नाही.
हा ना, ऐकलं नाही, या पोरीमुळे गोंधळ होऊन गेला प्राजक्तामुळे.
हा आपला निर्धार आपल्या या लाल बावट्याचा आहे, या भारतीय कम्युनिस्ट पार्टीचा आहे, पक्षाचा आहे आणि सर्व महाराष्ट्राच्या आयटक संघटनेचा आहे.
मोठ्या संख्येने या ठिकाणी कर्मचारी कामगारांची एकजूट राज्य सरकारच्या विरोधातली आपल्याला या ठिकाणी दिसते आहे.
म्हणून आज तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी झालात त्याबद्दल सर्वांना मला या बांधवांना, भगिनींना मी रेड सल्यूट करतो. आणि आपण आपण जो निर्धार केलेला आहे तो लढल्याशिवाय त्या ठिकाणी आपल्या पदरात काही पडणार नाही. म्हणून हा लढाऊ बाणा आपल्याला जिवंत ठेवायचा आहे. अनेक प्रश्न आपण त्या ठिकाणी आहेत, अनेक जीवना आवश्यक जे काही प्रश्न आहेत, या आत्ताच काही बांधवांनी सांगितलं की आम्ही सत्तरी ओलांडली, परंतु आम्हाला पेन्शन फक्त हे सरकार, ज्या सरकारमध्ये आम्ही पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष सेवा दिली आणि या सरकारला प्रगती पथावर नेण्याचं काम आम्ही केलं, परंतु आम्हाला महिन्याला फक्त एक हजार रुपये पेन्शन त्या ठिकाणी दिली जाते. हा किती मोठा अन्याय या सर्व ज्येष्ठ नागरिकांवरती झालेला आहे.
बसून घ्या ना, पळायचं कुठे आपल्याला?
म्हणून कष्टकऱ्यांना सुद्धा जे काही किमान वेतन त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, काहीतरी मानधन थोडंसं द्यायचं.
थोडंसं आहे, जागा मिळाली बसून घ्या. ताई मागच्या बाजूला बसून घ्या, बसून घ्या थोडा वेळ. बसा बसा. हे बघा बरं, शांतपणे बसणारे पाठिंबा देणारे लोक आहेत बघा इकडे आहे, तिथे जागा मिळते, बसून घ्या. ऊन लागते का? नाही ना ताई, बसून घ्या खाली, वेळ लागणार आहे, बसा. आवाज येत नाही ना?
दोन महिन्यापासून आता आपण हातायचं नाही, आता लढायचं, हाच आपला निर्धार आपण कायम ठेवा. या ठिकाणी.